नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल सध्या मी पडघा या ठिकाणी आहे आणि आपण मागे पाहता की जो रोड आहे, येण्या जाणारा रहदारी जो हायवे आहे त्याच ठिकाणी उभं राहून आपल्यासाठी थोडासा हा व्हिडिओ घ्यायचा विचार झाला. या संपूर्ण भागामध्ये आम्हाला जायचं होतं शहापूरमध्ये, परंतु शहापूरमधल्या आपल्या सुरक्षा रक्षकांना मी क्षमा मागेन की तिथंपर्यंत मला नाही पोचता आलं, कारण वेळेअभावी आणि जाण्या येण्याचं दळणवळणाचं साधन आपल्याकडे आणि आपल्या सर्व ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणून वेळ वेळेचं आपल्याला बंधन असतं, त्यामुळे आपण पोचू नाही शकत. आणि याच ठिकाणी आम्हाला थोडासा फिरता आणि इतर आपले जे सुरक्षा रक्षक आहेत, जे मंडळातले सुरक्षा रक्षक आहेत त्यांचीसुद्धा गाठीभेटी झाल्या आणि जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे, एजन्सीमध्ये काम करणारे सुरक्षा रक्षकांच्या त्यांच्यासुद्धा गाठीभेटी झाल्या. आता आपल्या मंडळाच्या सुरक्षा रक्षकांच्या होत्या ते फार कमी युनिट आहेत या ठिकाणी, एक दोन युनिट आहेत त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांच्या थोड्याशा भेटीगाठी घेतल्या आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांच्या मागणी ज्या आहेत आपल्या सुरक्षा रक्षकांच्या, साहेब युनिफॉर्म बदल झाला पाहिजे. युनिफॉर्म बदलबद्दल नेहमीच सुरक्षा रक्षक बोलतात. त्यांच्या कंपनीमध्ये त्या आस्थापनामध्ये तिथे काही थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे ते आपल्या कॅमेऱ्यासमोर येऊन बोलू नाही शकले, काय हरकत नाही, परंतु त्यांच्या ज्या काही मागणी आहेत त्या सेम मागणी सर्व सुरक्षा रक्षक नेहमीच आपले मागतात की सुरक्षा रक्षक मंडळामधून आम्हाला मिळणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत ते वेळेवर मिळाल्या पाहिजेत, आम्हाला घरपोच मिळाल्या तर अति आनंद आहे. आणि येथून येण्या जाण्याचा जो प्रवास आहे आपल्या सुरक्षा रक्षकांचा तो फार खडतर असा प्रवास आहे. मग या एवढ्या खूप लांबून विचार करा मित्रांनो, ते सानपाडा या ठिकाणी येणार आणि त्यांना जर साहित्य नाही मिळालं तर मग काय, त्या ठिकाणी जर साहित्य नाही मिळालं तर जर काय मग काय करता येईल सांगा ना, विचार करा तुम्ही. आपण विचार करू शकतो फक्त, जर आपण एका ठिकाणी गेलो आणि ते आपल्याला वस्तूच नाही मिळाली तर मग. म्हणूनच आपले सुरक्षा रक्षक जे आहेत ते नेहमी आणि वारंवार सांगतात की आम्हाला जे काही वस्तू मिळतात ते त्याच प्रॉपरली दिवशी मिळाल्या तर बरं होईल आणि घरपोच मिळाल्या तर अति आनंद होईल. तर सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष यांनासुद्धा आपण मागणी करतोय, तसेच आपले प्रामुख्याने जे संघटना प्रधा पदाधिकारी आहेत, संघटना प्रतिनिधी आहेत, कामगार प्रतिनिधी, त्यांनी यामध्ये लक्ष घालावं. आणि आपण नेहमी आणि वारंवार सर्व सुरक्षा रक्षक सांगतायत की ज्या काही वस्तू आहेत त्या वेळेवर मिळत नाहीत आणि निष्ठुर दर्जाच्या मिळतात, त्या काही व्यवस्थित मिळत नाही आहेत, त्या मिळाव्यात, ह्या आपल्या सुरक्षा रक्षकांच्या मागण्या आहेत. आता आपण जाऊया जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे जे काम करणारे सुरक्षा रक्षक त्यांच्याकडे सुद्धा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय, संपूर्ण महाराष्ट्रातल्या इतर सुरक्षा रक्षक असू देत, प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक असू देत, जी काही मुलं आहेत त्यांना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं आहे खरं, यायचं आहे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, परंतु त्यांना माहितीच नाही आहे की आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कसं यायचं आहे, काय करायला हवं, काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे. आणि याची जी काही माहिती नसल्यामुळे बहुतांश आपले जे तरुण वर्ग आहेत ज्या प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करतात मित्रांनो, बारा बारा तासाला त्यांना पगार किती मिळत असेल? बारा तासाला पगार जो मिळतो तो सतरा हजार सोळा हजार पगारावरती बारा बारा तास आपले प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक काम करतात. मग विचार करा, एवढ्या कमी पैशामध्ये का पगारामध्ये जर काम करत असतील त्या सुकर सुरक्षा रक्षकांचं, तर त्यांची पिळवणूक नाही का? पिळवणूक ही नक्कीच होते त्यांची, परंतु त्यांना आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा म्हणा, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येण्यासाठी त्यांना काय करायला हवं याचं काहीही ज्ञान नाही आहे आणि ज्ञानाअभावी ह्या सर्व काही गोष्टी होतात. मग त्यातलाच एखादा कोणी तर असतो, त्याचा कोणी तर सुरक्षा रक्षक मंडळाशी किंवा इतर कोणत्या ह्याच्या घटकाशी निगडीत असतो आणि तिथं आल्यानंतर मग जे आर्थिक व्यवहार होतात आणि त्या आर्थिक व्यवहारामध्ये त्यांची कुचुंबना आणि त्यांचा गैरव्यवहार त्या ठिकाणी झाल्यामुळे असा वाऱ्यासारखी ती बातमी पसरत असते आणि मग या सर्व काही गोष्टी घर करून बसलेल्या असतात आणि मग नक्की करायचं काय हे माहिती नसल्यामुळे तेथील सुरक्षा रक्षक आपला त्याला न्याय मिळत नाही. न्याय न मिळाल्यामुळे प्रायव्हेट ठेकेदारांचे जाळे जे आहे ते वाढत चाललेलं आहे. त्यांचं जाळं वाढतच वाढत वाढत चाललं आहे. पण आम्ही सुरक्षा रक्षक ज्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करतोय ते सुद्धा आणि जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे किती टक्के तरुण आहेत माहिती आहे का मित्रांनो? नव्वद टक्के तरुण मुलं आहेत, नव्वद टक्के. परंतु त्यांना त्याचं गांभीर्य नाही आहे. त्या ठिकाणी काम करतोय. आता इथे पडघ्यामध्ये मी प्रॉपरली पाहतोय तर इथले जे काय आसपासच्या गावामधले राहणारे जे तरुण मुलं आहेत ते तिथं काम करतायत आणि तेवढ्यामध्येच ते समाधान मानतायत आणि त्यांचं जीवन हे तेवढ्यापुरतंच आहे. परंतु हे बरोबर आहे का? मी तुम्हालाच प्रश्न करतो मित्रांनो, की आपण या ठिकाणी राहतोय, इथेच आहेत, परंतु आपण कमी पगारामध्ये काम करतोय, हे बरोबर आहे का? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की उत्तर लिहा मित्रांनो. आपण कायदा जो बनवला आहे तो कशासाठी आहे की आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. ज्या काय आपल्या आपण शिक्षण आहे, ज्या काय आपल्याला शासनानं सुविधा दिलेल्या आहेत त्या आपल्याला मिळाल्या पाहिजेत. यासाठीच एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये हा सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा बनला आणि हा कायदा बनल्यामुळेच या सर्व काही गोष्टी समोर आल्यात की प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकाला न्याय हा मिळालाच पाहिजे. पूर्वी त्यावेळेस होतं तसं, म्हणून त्यांना न्याय मिळवण्यासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली कैलासवासी माधवराव भोसले साहेबांच्या अथक प्रयत्नाने आणि सुरक्षा रक्षकांच्या मेहनतीने सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झालं. स्थापन झालं परंतु त्याची कायद्याची अंमलबजावणी आज तागायत मित्रांनो होत नाही. मंडळाकडून आणि शासनाकडून या सर्व गोष्टी का पाहिल्या जात नाहीत हा सुद्धा प्रश्न येतो. तर पाहता असं निदर्शनास येतं की आम्ही जे तरुण वर्ग आहोत ना, ह्याला ह्या ज्ञानाला खरोखरच वंचित झालो आहेत. सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा काय ते आम्ही समजून घेतला नाही आहे. आम्हाला काय करायला हवं, आम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे, आम्ही याचं ज्ञानच घेतलेलं नाही आहे. आणि म्हणून आपण कुठे ना कुठे तर वेगळ्या ठिकाणी जातो, वेगळ्या घटकांकडे जातो आणि चुकीचा मार्ग अवलंबतो. पण जो सरळ मार्ग असतो तो सरळ मार्ग काय आहे, सरळ मार्गच आम्हाला माहिती नाही आहे, म्हणून आम्ही वेगवेगळीकडे जातो. बऱ्याचशाच अशा घटना आहेत, बऱ्याचशा सांगण्यासारखं भरपूरच आहे. आणि मग आपल्याकडे येते की चला आपण काही ठिकाणी म्हणतात की आपला जे एखादा सुरक्षा रक्षक असो किंवा तरुण वर्ग असो तो लाचार झाल्यासारखा त्या ठिकाणी झाले जातो. ज्ञान नसल्यामुळे तुम्ही पर्टिक्युलरली जर व्यवस्थित ज्ञान घेतलं, माहिती जर घेतली की हा रे बाबा मला खरोखरच करायचं आहे काय, तर आणि तरच तुम्ही ते करू शकता. अन्यथा तुम्ही काय करणार, अशाच भूलथापाला बळी पडणार आणि चुकीच्या मार्गाने चुकीच्या ठिकाणी जाणार. तर मित्रांनो, परत एक वेळ आपल्याला सांगतोय की कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. मी आजचा टॉपिकच ठेवलेला आहे, कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. सध्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुम्ही पाहत असाल की हां, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुम्ही आला तर भरती चालू आहे, भरती चालू आहे. अरे परंतु ती काय ओपन भरती चालू नाही आहे. जे काय आपण सुरक्षा रक्षक प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करत होते, एजन्सीमध्ये काम करत होते, एखाद्या कंपन्यामध्ये काम करत होते, त्यांना न्याय मिळाला नाही. पण न्याय मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलं, एखाद्या संघटनेचा सहारा घेतला आणि त्या संघटनेच्या सहाऱ्यानं आपण त्या मंडळामध्ये आज ते नोंदीत होत आहेत आणि ते तुम्हाला पाहायला मिळते. आज मंडळामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे पाहणारं चित्र आहे ते ते आहे आणि त्यांना न्याय मिळवून द्यायसाठी ते संघटना झटते, झगडते, लढले आणि त्यांना न्याय मिळाला. मग तुम्हाला जर बसल्या बसल्या सर्व आयतं जर पाहिजे असेल तर हे चुकीचं आहे. तुम्हाला सुद्धा लढावं लागेल, झगडावं लागेल आणि प्रयत्न करावे लागतील. म्हणूनच पर्टिक्युलरली जे ज्ञान आहे ते व्यवस्थित घ्या. कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. पैशाचा गैरव्यवहार हा होत राहील आणि होतच राहील. का? कारण देणार आहे, घेणारा तर असाच घेतो. पण देणाऱ्यानं जर आपण पर्टिक्युलरली काय करतोय बाबा, कशासाठी काय करतोय याचं थोडंसं गांभीर्य घेतलं पाहिजे. आपण चुकीच्या तर मार्गाने जात नाही आहोत ना, याचा विचार केला पाहिजे. म्हणूनच आजचा आपला टॉपिक आहे की मित्रांनो, कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. महाराष्ट्रातील संपूर्ण सुरक्षा रक्षक मंडळात मंडळामध्ये येण्यासाठी अशा तरुण वर्ग जे आहेत त्यांचा मला फोन येतात. तुमचे बीड लातूरमधले असू देत, <clears throat> पुण्यामधले असू देत, कोल्हापूर सांगलीमधले असू देत, नाशिक नागपूरमधले असू देत, <clears throat> बरेचसेच तरुण वर्ग आहेत त्यांचा मला नेहमी फोन येतो आणि नेहमी या सर्व सुरक्षा रक्षक मंडळाच्या भरतीविषयी ते विचारत असतात. मी त्यांना नेहमी सांगतो की नाही, सध्या काय भरती वगैरे काहीसुद्धा नाही आणि कुठेही कोणालाही भूलथापाला बळी पडू नका.
मित्रांनो, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि ज्या अशा काही सुरक्षा रक्षकांना माहिती नसेल त्यांना माहिती द्या. जर अधिकची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझा हा संपर्क क्रमांक आहे, ह्या संपर्क क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधा. व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करा की तुम्हाला कशा प्रकारे माहिती पाहिजे, मी नक्कीच तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवेन. तुर्तास थांबूया आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.